नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बनवतोय आपण तोंडाची चव वाढवणारी एकदम चटपटीत आणि 5-6 दिवस टिकणारी भरली मिरची. तर ती कशी बनवली ते बघूया. तर इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हिरव्या मिरच्या निवडत असताना आपल्याला अशा प्रकारच्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिवाळ्यामध्ये बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या येतात, पण आपल्याला अशा मोठी हिरवीगार टवटवीत आणि कडक इथे हिरवी मिरची घ्यायची आहे. आता ह्या मिरच्या आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहे. तर मग आपण भरली मिरची बनवते म्हणून मध्यभागी असं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये काही बिया आहेत तर त्या आपल्याला काढायच्या नाही, कारण ही मिरची अजिबात तिखट नसते, त्यामुळे मिरच्या आपल्याला नाही काढल्या तरीही चालेल. अशाच पद्धतीने मी संपूर्ण मिरच्यांना असे काप करून घेते. मध्यभागी असे आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहे. तिथे मी संपूर्ण मिरच्यामध्ये असे कट करून घेतलेल्या. आता आपण पुढची तयारी करूया. ते इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, गॅस हा मंद ठेवलेला आहे. आता आपल्याला इथे 2 चम्मच मी बेसन पीठ घालतेय आणि हे बेसन पीठ आपल्याला कमी आचेवर छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ते इथे बेसन पीठ भाजून झालेलं आहे, हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घालतेय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं. जिरं छान फुलल्यानंतर इथे मी आलं आणि लसणाची पेस्ट घालतेय. आता आलं आणि लसणाचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे मी एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा इथे आपल्याला बारीकच कट करायचा. एक कांदा इथे मी कट करून घेतलेला, तो सुद्धा मी इथे छान असा परतून घेते. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये मी 2 चम्मच खोबऱ्याचं किस घालतेय. खोबरं तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी 2 चम्मच खोबऱ्याचा किस घालतेय, ते सुद्धा छान असे मी कांद्यासोबत परतून घेते. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे, तर इथे मी थोडीशी हळद घालतेय. थोडासा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. 1 चम्मच मी इथे धना पावडर घालतेय आणि 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घालतेय. आता हे मसाले घातल्यानंतर छान हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे भाजलेल्या दाण्यांचं कूट आहे. तर 2 चम्मच इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आणि वाटीने म्हणा तर हे अर्धी वाटी दाण्याचं कूट आपल्याला यामध्ये घालायचं आणि छान खमंग होईपर्यंत मी हे सुद्धा परतून घेतलेलं. आता जे बेसन आपण भाजून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि थोडंसं इथे मी चाट मसाला घालते, म्हणजे मिरची ही आपली मस्त अशी चटपटीत होईल. आता हे संपूर्ण साहित्य छान एकजीव करून घेतलेलं आणि मस्त इथे खमंग होईपर्यंत परतून घेतलेलं. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि गॅस इथे बंद केलेला आहे. आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. इथे आपण मिरच्याचे काप करून घेतलेले होते. आता त्या कापमध्ये हे आपल्याला बनवून घेतलेलं जे स्टफिंग आहे ते संपूर्ण स्टफिंग आपण या मिरचीमध्ये भरूया अशा पद्धतीने.
तर स्टफिंग भरताना आपल्याला छान असं दाबून भरायचं, म्हणजे स्टफिंग हे बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे मी संपूर्ण ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे त्या संपूर्ण मिरच्यामध्ये मी संपूर्ण हा आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे, जे स्टफिंग आपण बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण स्टफिंग यामध्ये मी असं दाबून भरायचे. अशा प्रकारे मी संपूर्ण मिरच्यामध्ये संपूर्ण स्टफिंग भरून घेतलेलं. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची भरली मिरची बघत असाल, पण ह्या प्रकारची भरली मिरची एकदा नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते. नंतर पुन्हा आपल्याला एक वेळा अजून कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर जे मिरच्यामध्ये आपण स्टफिंग भरून ठेवलेले आहे त्या संपूर्ण मिरच्या आपल्याला या कढईमध्ये ठेवायच्या आहे. आता कढईमध्ये मिरची ठेवत असताना जो मसाल्याचा भाग आहे, ज्यामध्ये आपण मसाला भरलेला आहे तो भाग वरती ठेवायचा आणि अशा पद्धतीने मी संपूर्ण मिरच्या कढईमध्ये ठेवून घेते आणि यावर आपल्याला झाकण ठेवून ह्या मिरच्या आता अशा वाफवून घ्यायच्या आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर ह्या मिरच्या बघू शकता छान अशा वाफलेल्या आहे. आता आपण त्याला दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशा वाफवून घेऊया. 2 मिनिटांनंतर बघूया तर इथे आपला मस्त मिरच्या तयार झालेल्या आहे. ही जर मिरची तुम्ही बनवली तर तुम्हाला खरंच भाजीची गरज भासणार नाही. चपातीसोबत, भाकरीसोबत भन्नाट लागतं किंवा मग डाळ भात खिचडीसोबत तुम्ही कशासोबतही खा, खरंच अप्रतिम लागता. एकदा अशा प्रकारे भरली मिरची एकदा नक्की करून बघा. ही मिरची अगदी 5-6 दिवस जरी ठेवली तरी तशीच राहते, अजिबात खराब होत नाही. किंवा मग तुम्ही प्रवासात जरी जात असले किंवा टिफिनला जरी द्यायची असली तरीसुद्धा ही मिरची तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजची किचन टिप बघूया. रव्याचा शिरा बनवताना रवा भाजत असताना 1 चमचा बेसन घाला, शिरा चवीला खूपच स्वादिष्ट बनतो. तर चला भेटू अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये.